केंद्र सरकारनं नोव्हेंबर महिन्यात हजार पाचशेच्या नोटा व्यवहारातून रद्द केल्यानं कॅशलेस व्यवहारांना चालना देण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यानुसार महापालिकेनं ऑनलाईन मिळकत कर भरणाऱ्या नागरिकांना पाच टक्के सवलत देण्याचा प्रस्ताव जानेवारी महिन्यात स्थायी समितीपुढे ठेवला. त्यावेळी या प्रस्तावाला सर्वच पक्षांनी जोरदार विरोध केला. त्यानंतर झालेल्या मुख्य सभेनं हा प्रस्ताव एक महिना पुढे घेतला होता. गुरुवारी झालेल्या मुख्य सभेसमोर पुन्हा एकदा हा प्रस्ताव मांडण्यात आला. यावेळी विरोधी पक्षानं महापालिकेला कर भरणारा करदाता समान आहे, त्यामुळे ऑनलाईन कर भरणाऱ्यांसाठी एक कायदा आणि रोख कर भरणाऱ्यांसाठी एक कायदा असं का, असा सवाल उपस्थित करत रोज कर भरणाऱ्या नागरिकांना देखील ही सवलत मिळावी अशी मागणी करण्यात आली. तशी उपसूचना देखील देण्यात आली आहे, मात्र ती विसंगत असल्यानं नाकारण्यात आली. मात्र एक एप्रिलपासून ते एकतीस मे पर्यंत ऑनलाईन कर भरणाऱ्या मिळकतधारांना दोन टक्के सूट देऊन प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयातून दहा याप्रमाणे पंधरा क्षेत्रीय कार्यालयातील दीडशे मिळकतधारकांची लकी ड्रॉ पद्धतीनं निवड करून त्यांना पंधरा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. यामध्ये रोख करदात्यांचा देखील समावेश करण्याची सूचना मान्य करण्यात आली आहे. निवड झालेल्या करधारकांची बक्षिसाची रक्कम त्या मिळकतधारकांच्या नावावर महापालिकेकडे जमा करण्यात येणार आहे. प्रतिनिधी Viresh Andhalkar, sharp news, Pune.